आपण पाहत आहात Satyadarshan News.
लवकरच राज्यातील शंभर महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्र. महाराष्ट्रातील तरुणांना महाराष्ट्र राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी नववर्षाची भेट दिली आहे. मंगल प्रभात लोढा यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्राच्या युती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील व्यक्तींना रोजगारक्षम बनवण्यासाठी कौशल्य विकास सोसायटीमार्फत प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियानाची अंमलबजावणी केली जाणार आहे. या योजनेद्वारे महाराष्ट्रातील शंभर महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्रे सुरू करण्यात येणार आहेत. याचा फायदा तरुणांना रोजगार मिळवण्यास होणार आहे. राज्यातील ग्रामीण भागात कौशल्य विकास केंद्रे असावे असे कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांचे ध्येय होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच देशात पाचशे अकरा कौशल्य विकास केंद्राचे एकाच वेळी उद्घाटन झाले. या कौशल्य विकास केंद्रामार्फत गावातील नागरिकांना रोजगार मिळणार आहे. नवे कौशल्य शिकण्याची समान संधी मिळणार आहे. त्यामुळे नोकरीसाठी गावातून शहराकडे होणार स्थलांतर कमी होण्यास मदत होणार आहे. आता नवीन शंभर कौशल्य विकास केंद्रामुळे महाराष्ट्रातील कौशल्यसंपन्न तरुणांची पिढी तयार करणे शक्य होणार आहे. या केंद्राद्वारे रोजगारासाठी आवश्यक अभ्यासक्रम निवडण्याचे स्वातंत्र्य महाविद्यालयांना असणार आहे. हे अभ्यासक्रम नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्कशी सुसंगत असतील. त्यासाठी केंद्र शासनातर्फे निश्चित केलेल्या कॉमन कॉस्ट नॉर्म्सनुसार प्रशिक्षण शुल्क देण्यात येईल.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.